नमस्कार मित्रांनो, मी राहुल राऊत, आपला खास मित्र. आजच्या ब्लॉगमध्ये आपण घेऊन आलो आहोत महाराष्ट्रातला प्रसिद्ध सण म्हणजे आपला आग्रा कोल्यांचा सण, ज्याचं नाव आहे नारळी पौर्णिमा, नारळी पौर्णिमा. ठीक आहे, तर हा video तुम्ही कंटिन्यू बघा, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेनच. आपल्या कोळी आगऱ्यांचा जो सण आहे तो नारळी पौर्णिमा ॲक्च्युली काय असतो आणि कसा साजरा केला जातो. इतकं तर नाही आहे, कारण की आता सध्या वेळ निघून गेलेली आहे, तरी पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन आणि हा video तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब आणि लाईकसुद्धा करा. ठीक आहे, तर आपण जाऊया आता नारळी पौर्णिमा बघायला. तर तुम्हाला थोडीशी माहिती देतो की नारळी पौर्णिमा ठाण्यामध्ये साजरी होते ते म्हणजे कळवा ब्रिज आहे. कळवा ब्रिजला ती नारळी पौर्णिमा साजरी होते आणि त्याच्या पलीकडे कशेळी आणि kalher, बाळकुम अशा काही एक ठिकाणी नारळी पौर्णिमा साजरी केली जाते. ठीक आहे, तर आता आपण सध्या आहोत कळवा ब्रिजला, तर मी तुम्हाला तिकडे घेऊन चाललो आहे आणि तुम्हाला दाखवतो नेमकी नारळी पौर्णिमा कशी साजरी केली जाते. तर आज माझ्यासोबत सोनू आहे, तर मी आज सोनूला घेऊन चाललो आहे. ठीक आहे, तर आम्ही आज थोडासा रक्षाबंधनचा कार्यक्रम करून घरून डायरेक्टली इकडे आलेलो आहे. तर चला, तर आपण आता बघूया नारळी पौर्णिमा. तसं बघायला गेलं तर मी स्वतः कोकणातला आहे, मी दापोलीचा आहे, पण तरी पण मी मला खूप म्हणजे खूप अतिप्रमाणात कोळी आगरी ही माणसं खूप मनापासून आवडतात आणि मी त्यांच्या प्रत्येक कार्यक्रम, त्यांचं प्रत्येक गाणं आणि काही काही एक्स वाय झेड इव्हेंट काही असू दे, तर मी मिस कधीच करत नाही आणि खूप आवडतं, माझ्या फॅमिलीलासुद्धा खूप आवडतं. आणि ॲक्च्युली माझा एक मित्र आहे सर्वेश तरे नावाचा, तर त्याला मी बोललो होतं की तू पण माझ्या थोडा सपोर्टला ये. मला बोलला होता की मी येतो, पण त्याच्या ॲक्च्युली त्याच्यासुद्धा गावामध्ये पालखी आहे असं, तर तो इकडे येऊ शकत नाही. तर तो मला बोलला की तुला जर जमलं असेल तू इकडे इकडे जाऊन असं असं शूट करू शकतोस. Let's see, आता मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवतोय. तर आता आपण आहोत कळवा ब्रिजला. तुम्ही बघू शकता थोडंसं जत्राचा माहोल आहे, बाजार बिजार भरलेला आहे. आता आपण एंटर करत आहोत हळूहळू. हम्म अ, बघू शकता तुम्ही वरून, अ, अ, नारळ दिला जातोय, दिसतंय का? ही खाडी आहे। आता मित्रांनो आम्ही इथून निघालेलो आहोत, अ, ठाण्याच्या कळवा ब्रिजवरून आणि आता आम्ही चाललो आहोत कशेळी गावात, ठीक आहे। तर तिकडं मी जसं मगाशी तुम्हाला सांगितलं की माझा एक मित्र आहे, अ, सर्व्या तरे म्हणून, सर्वेश तरे, तर त्याला लाडाने सर्व्या बोलतात। आणि तर आता आम्ही तिथं चाललो आहोत. त्यांनी इन्व्हाइट केलं आहे, त्यांच्या गावामध्ये आज पालखी आहे, तर तो बोलला की तुम्ही एकदा या इकडे आणि पालखीला व्हिजिट द्या। तर दाखवतो आता तुम्हाला पालखी, तर तुम्ही बघा पुढे कंटिन्यू video. बघू शकता नारळी पौर्णिमेची पालखी चाललेली आहे आता। आपले सगळे कोळी बांधव.
सांगा मला राजू, सांग मला.
काय माहिती लाईव्ह हे गोप्रो लाईव्ह का नाही झालं?
हा बघ, हा माझा भाऊ आहे.
तर आता मित्रांनो आपण पालखी बघितलेली आहे, ठीक आहे. तर आता मी जसं मगाशी तुम्हाला म्हणालो होतो की आपला एक मित्र आहे सर्वेश म्हणून, तर आता मी त्याच्या भेटीस आलो आहे आणि तसं तो आता आपल्याला या सणाबद्दल थोडीशी माहिती देईल आणि जरा लक्ष देऊन ऐका की हा सण ॲक्च्युली का साजरा केला जातो. तर सर्वेश, तर सर्वेश सांग जरा माहिती जरा काय असतं
नमस्कार. पावसाळ्यात कसं असतं की दर्या हा फेसाळलेला असतो, म्हणजे दर्याला मोठे मोठे उधाण येतात, मोठी मोठी भरती येते आणि त्यामुळे या वेळेत मासेमारी आणि बोटी ह्या बंद असतात, पूर्णपणे बंद असतात. पण नारळी पूर्ण पूर्ण पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे कोळी लोकं हे पुन्हा आपली मासेमारी सुरू करतात आणि निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण म्हणजेच नारळी पौर्णिमा. कसं आहे की पावसाळा जरी हिरवे हिरवे गाळ गाळीचे, हरित तृणाच्या मखमळीचे, हे कशामुळे होतं तर हे होतं ते दर्यामुळे. म्हणून या दर्याला म्हणजे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस म्हणजे नारळी पौर्णिमा. या दिवशी सगळी आगरी कोळी लोकं आपल्या बंदरावर जातात आणि मग निसर्गाला किंवा समुद्राला नारळ अर्पण करतात आणि दर्याची पूजा करतात. या प्रकारे मोठ्या धूमधा धम धमाकीने पालखी काढून साजरा केला जातो हा सण.
आणि हे मुंबईच्या सगळीकडेच केलं जातं
जिथे जिथे को म्हणजे महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटर इतकी किनारपट्टी लाभली आहे.
समुद्र.
या किनारपट्टीवर ला म्हणजे राहणारे लोक, मग ते कोळी असतील, आगरी असतील, भंडारी असतील, हे सर्व लोक हा सण साजरा करतात. पूर्ण महाराष्ट्रभर हा मोठ्या धामधुमीने सण साजरा केला जातो.
आणि बघितलेलं आहे तरी आता तुम्ही तुम्हाला काही थोडेसे video क्लिप्स दाखवलेले आहेत की जसे कोळी आपले बांधव आहेत सगळे, त्यांचा कोळी ब्रास बँड असं म्हटलं जातं, ते सुद्धा ते वाजत गाजत त्यांच्या अखंड गावामध्ये त्या नारळाची पालखी घेऊन ते बंदरावर जातात किंवा खाडीवर जातात, जे त्यांच्याजवळ जसं अवेलेबल असेल. म्हणजे काही लोकांना समुद्रकिनारा जवळ नसतो तर ते जाऊन त्यांचे जिथं मासेमारी चालते, जसं खाडी असेल किंवा नदी किनारा असेल, तिकडे जाऊन ते समुद्राला नारळ अर्पण करतात किंवा नदीला नारळ अर्पण करतात.
खरं तर नारळ अर्पण करण्यामागे अशी एक अजून भावना आहे की याच दिवशी नारळी पौर्णिमेच्या दिवशी आगरी कोळी लोकांमध्ये नारळापासून पदार्थ बनवले जातात. मग तो नारळी भात असू दे किंवा नारळाचे अनेक पदार्थ असतात.
हो,
कारण की नारळाला एक विशेष महत्त्व या दिवशी, आपण नारळाला श्रीफळ बोलतो, त्यामागे पण एक कारण आहे आणि ते आपण वाहतो देवाला किंवा या दिवशी समुद्राला वाहतो. तर नारळाचे एक म्हणजे बरेचसे असे फायदे आहेत. नारळाचं पाणी आपल्याला जे नैसर्गिक एनर्जी ड्रिंक आपण नारळाच्या पाण्याला म्हणू शकतो, किंवा नारळापासून जे त्याच्यापासून जो पाणी असतो म्हणजे काय बोलतात त्याला, खोबऱ्या खोबऱ्यापासून त्याच्या म्हणजे काही कुठले मूत्राचे विकार वगैरे असतील ते पण त्याच्याने बरे होतात.
खोबरा.
आणि असे बरेचशा रोगांवर नारळ हे एक उत्तम म्हणजे रोग प्रतिबंधक असं फळ आहे,
वाव, म्हणजे बघायला गेलं तर नारळ हे असं एक देवाने अद्भुत वस्तूच बनवलेली आहे. तर त्याच्या रीतीने आपण जसं बोलतो की जसं सर्वेशने सांगितलं, हो हो, म्हणून नारळी पौर्णिमा आहे.
म्हणून नारळी पौर्णिमा.
आणि आपण धन्यवाद करूया सर्वेशला की एवढी आपल्याला माहिती दिलेली आहे. अजून खूप काय माहिती पण मिळू शकते, पण सध्या काय आहे की सर्वेशच्या गावामध्ये पालखी आहे, तर तो सध्या तिथं बिझी आहे, त्याने वेळात वेळ काढला आहे आपल्यासाठी. तर thank you Sarvesh. आणि तुम्हाला माहिती आहे, आणि चॅनल सबस्क्राईब करायला सांग एकदा सगळ्यांना.
नक्कीच आमच्या राहुलचं चॅनल सबस्क्राईब करा आणि नक्कीच करा.
हां ठीक आहे, चला बाय. तर मी आता आजचा ब्लॉग इथेच संपवत आहे, कारण की आता सध्या काळोख होतोय आणि आम्ही थोडा पालखी एन्जॉय करायला जात आहोत. तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, मित्रांनासुद्धा शेअर करायला सांगा आणि असंच बघत राहा, जेणेकरून आपल्याला मराठी ब्लॉग्स आपण थोडेसे पुढे आणू शकतो. लोकं हल्ली हिंदी मराठी सगळे ब्लॉग्स करतात, पण आपण आपल्या मराठी ब्लॉग्सला थोडंसं पुढे आणूया. ठीक आहे, तर आता आम्ही नारळी पौर्णिमा साजरा करायला जातोय, तर तुम्हीसुद्धा एन्जॉय करा.
एक मिनिट एक मिनिट आपण एक गाणं बोलू.
हां, आईलाय गो आईलाय गो नारळी पुनवेचा, मनी आनंद आवाना गोल्यांचा दुनियेचा.
सन आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा.
मित्रांनो, आता आपण बघितलेला आहे नारळी पौर्णिमेचा सण. तर आम्ही आता सध्या आहोत कशेळी गावामध्ये. तर कशेळीला इकडे सगळे आपले आगरी कोळी बांधव राहतात. तर आपण आज इकडे video केलेला आहे. तरीच आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा video, जेणेकरून आपले मराठी सण आणि मराठी संस्कृती खूप लोकांपर्यंत पोहोचवता येईल आम्हाला. ठीक आहे, तर <laughs> असलं सॉरी. आणि तर नक्कीच सपोर्ट करा तुम्ही मित्रांनो. आणि आता सहजासहजी तेरा तारखेला गणपतीचे आगमन आहे, तर तेरा तारखेला गणपतीच्या आगमनचा सुद्धा आम्ही video करणार आहोत. ठीक आहे, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बिलकुल बिलकुल सबस्क्राईब करा प्लीज, कारण की तुम्ही सबस्क्राईब केला तर आम्हाला खूप सपोर्ट होईल तुमच्यामुळे. ठीक आहे, तर जय हिंद, जय महाराष्ट्र.